आणि दुसरा ट्रॅप काढलेला आणि त्यामध्ये आपल्याला मुरे मासे भेटलेले आहे भरपूर आहे, बघू शकता भरपूर भेटलेले आहेत. नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण होळामध्ये जाणार आहोत आणि होळामध्ये जाऊन आज आपण बॉटलच्या साहाय्याने मुरे मासे पकडणार आहोत. व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग आहे, एंडपर्यंत बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो बघू शकता आता आपण होळामध्ये आलेलो आहे आणि आपण मुरे मासे पकडण्यासाठी ट्रॅप बनवला आहे. बघू शकता बाटलीच्या साहाय्याने, हे बघा अशा प्रकारे ट्रॅप बनवला आहे बॉटलचा आपण आणि असे 7-8 आपण बनवले आहेत. आता हे आपण होळामध्ये लावणार आहोत. त्यासाठी आपल्याला चारा पाहिजे, त्यासाठी आपण खेकडे शोधणार आहोत होळामध्ये. बघू शकता मित्रांनो, आता आपण एवढे खुबे जमा केले आहेत आणि त्यासोबत आपण सुकट आणलेलं आहे. आता हे आपण चेचून घेणार आहे पूर्णपणे. बघू शकता मित्रांनो, आता अशा प्रकारे आपण किमा करून घेतलेला आहे आणि आता बाटली टाकणार आहे आपण. म्हणजे एवढ्या आपण टाकल्या बाटली, बाटली टाकलेलं आपण अशा प्रकारे. बघू शकता, अशा प्रकारे टाकून घेतलेलं आहे. आता पाण्यामध्ये आपण सोडणार आहोत हे बाटल्या. चला मित्रांनो, आता आपण व्हाळामध्ये आलेलो आहोत आणि आता आपण ट्रॅप आता उचलायला आलो. बघा आपल्याला किती मोरी मासे भेटतात. चला बघूया. तिथे आपण पहिला ट्रॅप लावला होता, तो आता उचलूया आपण. बघा, त्याचे आलेले थोडेफार मोठी मासे, ते मोरी मच्छी आलेली आहे तिकडे याच्यामध्ये. बघा. आता आपण दुसरा ट्रॅप उचलायला जाऊया. चला बघा मित्रांनो, आपल्याला एका ट्रॅपमध्ये एवढे भेटलेले आहे पूर्णपणे. बघा. चला तर आपण दुसरा ट्रॅप पण काढूया अजून. मित्रांनो, याच्यामध्ये खेकड्यामध्ये खेकडा पण आलेला आहे, बघू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये मोरे माशासोबत खेकडे पण आलेले आहे. बघा, याचं भेटलेलं आहे, भरपूर आपल्याला भेटलेले मोरे मासे, छोटे मोठे दोन्ही पण आहेत. हे बघा, बघा, याच्यात पण थोडेफार आलेले आहेत. हे बघा, या साईडला दिसतो तुम्हाला. हे बघा, आणि मित्रांनो, याच्यामध्ये पण आहेत मुरे मासे. म्हणजे अजून एक दुसरा ट्रॅप काढलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला मुरे मासे भेटलेले आहे भरपूर आहे, बघू शकता भरपूर भेटलेले आहेत. आणि आपला ट्रॅप पण आपला सक्सेसफुल झालेला आहे, आपल्या भाजीच्या पुरते झालेला आहे आता. हे बघा पूर्ण भरला आहे मित्रांनो, पूर्ण भरला आहे, मुऱ्या माशांनी पूर्ण भरलेला आहे बघू शकता.